आज बलिप्रतिपदा, दिवाळीचा पाडवा, राहो सदा नात्यात गोडवा. नमस्कार. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्ताचा दिवस आहे. याच दिवसाला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. चला तर जाणून घेऊया का साजरा केला जातो बलिप्रतिपदा हा सण, काय आहे या दिवसाचे धार्मिक महत्त्व. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिवाळी पाडवा साजरा करतात. या दिवशी बळीराजाच्या सन्मानार्थ पूजा केली जाते आणि इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी व्यापारी नव्या वर्षाची सुरुवात मानतात आणि नवीन हिशोबाची वही सुरू करतात, तर पती पत्नीचे औक्षण करून त्यांना दीर्घायुष्यासाठी कामना करते. आपुलकीच्या नात्यात मिसळू फराळाचा गोडवा, सुख समृद्धी घेऊन येतो दिवाळीचा पाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक हा दिवाळी पाडवा अर्धा मुहूर्त मानला जातो. लक्ष्मीपूजन करून व्यापारी लोक नव्या वर्षाचा प्रारंभ करतात. त्यांच्या जमा खर्चाच्या किर्द खतावणीच्या नवीन वह्या सुरू करण्यापूर्वी वह्यांना हळद, कुंकू, गंध, फूल, अक्षदा इत्यादी वाहून त्यांची पूजा केली जाते. उत्तर भारतात या दिवशी गोवर्धन पूजा असते. श्रीकृष्णाच्या किंवा श्रीहरी विष्णूंच्या देवळात ही पूजा होते. या दिवशी देवाला अनेक पक्वान्नाचा आणि मिठायांचा डोंगर अर्पण केला जातो, म्हणून या सणाला अन्नकूट असेही म्हणतात. एका पौराणिक कथेनुसार पार्वती मातेने महादेवांना याच दिवशी द्यूत खेळात हरवले, म्हणून या दिवसाला द्यूत प्रतिपदा असेही म्हटले जाते. आणि प्रचलित आख्यायिकेनुसार असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, विनयशील, प्रजाहित दक्ष राजा म्हणून बळीराजाची ओळख होती. दानशूर म्हणूनही हा राजा विख्यात होता. पण पुढे त्याच्या वाढत्या शक्तीच्या प्रभावाने त्याने देवांचाही पराभव केला. बळीराजाने एक यज्ञ केला. या यज्ञानंतर दान देण्याची प्रथा होती. भगवान श्रीहरी विष्णूंनी वामन अवतार धारण केला आणि बटुवेशात बळीराजासमोर उभे राहिले. या रूपात वामनाने 3 पावले भूमी राजा बळीला मागितली. वचनाला जागून बळीराजाने हे दान देण्याची तयारी दाखवली. तेव्हा वामन अवतारी श्रीहरी विष्णूंनी प्रचंड रूप धारण करीत स्वर्ग आणि पृथ्वी व्यापले. तिसरे पाऊल ठेवण्यास जागा शिल्लक न राहिल्याने वचनपूर्तीसाठी बळीराजाने मस्तक पुढे केले. तेव्हा बळीराजाच्या डोक्यावर पाऊल ठेवून वामनाने त्याला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले. बळीराजा गर्विष्ठ झाला तरीही सत्वशील, दानशूर या गुणांमुळे बळीराजाला पाताळ लोकांचे राज्य मिळाले. आणि श्रीहरी विष्णूंनी वरदान दिला की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची, क्षमाशीलतेची पूजा करतील, इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना या दिवशी त्यामुळे केली जाते. फटाक्यांची आतिषबाजी तसेच दीपोत्सवही केला जातो. याच दिवशी विक्रम संवत कालगणनेचा प्रारंभ होतो. उज्जैनीचा राजा विक्रमादित्य याने शकांचे आक्रमण परतवून लावले, त्याचा पाडाव केला. या विजयाचे प्रतीक म्हणून विक्रमादित्याने विक्रम संवत ही कालगणना सुरू केली. इसवी सन पूर्व 57 पासून ही कालगणना प्रचलित आहे. इसवी सन पूर्व काळातील संस्कृतीच्या वैभवाचे, सर्वांगीण सभ्यतेचे आणि एकछत्री राज्यव्यवस्थेचे हे एक उदाहरण आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा. या दिवसाच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना Bhaktidevidevta चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.